आज मी साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे पाकातले लाडू बनवण्याचा बेत केलेला आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा. एका भांड्यामध्ये डालडा घेतलेला आहे. डालडा वितळवून घेतले आहे. त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. रवा चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे. ते चांगलं परतून घेतलेलं आहे. ते परतून झाल्यानंतर ते एका बाजूला साखर आणि पाण्याचे मिश्रण घेतलेलं आहे. ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे. नंतर ते मी त्या रव्याच्या मिश्रणात टाकलेलं आहे. ते चांगलं परतून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये वेलची टाकलेली आहे, मनुका, काजू, बदाम हे सगळं टाकलेलं आहे आणि सगळं मिश्रण परतून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. नंतर ते मिश्रण घट्ट झाल्यानंतर एका ताटात काढलेलं आहे. ताटात ते थंड होण्यासाठी मिश्रण ठेवलेलं आहे. नंतर त्याच्यानंतर मी त्याचे लाडू बनवून घेतलेले आहे. व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.